आज सिद्धिविनायक अंकुश बिडवलकर याची मुक्कबधीर मावशी मामी मुर्यादी आहे ती त्याच्यानंतर त्याचे दोन मामा व आम्ही पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन काही महत्वाच्या मागण्या त्यांच्याकडे केलेल्या आहेत त्यामध्ये जे जे आरोपी आहेत जे मुख्य चार आरोपी आणि आज पाचवा आरोपी अटक करण्यात आलेला आहे त्यांना मकोका लावावा म्हणजे हे जे पाच आरोपी आहेत त्यांच्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगळ्या पोलीस स्टेशनला वेगवेगळे गुन्हे नोंद आहेत त्यापैकी मुख्य जो आरोपी आहे सिद्धेश शिरसाग याच्यावर कुडाळा पोलीस स्टेशन नुती पोलीस स्टेशन या ठिकाणी अपहरण खून खुनाचा प्रयत्न त्यासह बाजूला राणी म्हणून त्यांचा मुलाचाही असा दारूच्या वाहतुकीमध्ये या दारू सिद्धेश सिद्धेशिरसाट व त्याची जी टीम जी आहे त्याच्या गँग मेंबर आहे त्यांनी बेद त्यांनी वाहन चालवत असताना यांच्या मृदा जो होता त्याला ठोकर देऊन त्याचा त्यामध्ये मृत्यू झाला त्याच्यामध्ये सिद्धे शिरसाट यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा गुन्हा दाखल आहे आहे आणि ती केस कोर्टामध्ये चालू आम्ही आता एसपी कडे काही महत्वाच्या मागण्या केल्या त्याच्यामध्ये सिद्धेशिरसाट हा जो मुख्य आरोपी आहे मागील दीड वर्षापासून त्याचा हद्दपळीचा प्रस्ताव प्राण त्यांच्याकडे पडून आहे तो कशामुळे पडून आहे तो लवकरात लवकर निकाली काढून त्याला हद्दपार करण्यात यावा त्याच्यामध्ये हे जे प्रकरण जे आहे याच्यावर सिद्धेशीरचा त्याचे काही राजकीय लोकांशी संबंध आहे तो धनदांड आहे त्याचं डेली इन्कम हे साधारणपणे दोन लाखाच्या वर आहे अनधिकृत दारुधंद्याच्या माध्यमातून हा या सगळे साक्षीदार आहेत त्यांच्यावर बाहेर पडल्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करणार त्याच्यामध्ये हे जे महत्वाचे साक्षीदार आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन द्यावं पोलिसांनी त्याच्यानंतर ह्या प्रकरणामध्ये हा सगळा जो तपास होईल किंवा जे पुरावे दाखल केले जातील कोर्टामध्ये हे मुख्य सरकारी अभियोक्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व्हावेत तर ह्या ह्याच्यामध्ये त्या केसमध्ये ज्यावेळी ट्रायल चालेल त्यावेळी विशेष सरकारी वकील म्हणून ज्यावेळी आता वाल्मिकीकरणाच्या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकिलांची नेमणूक केली तशाच प्रकारे ह्याही प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात यावी अशी एक आमची मागणी आहे त्याच्यानंतर ही मुक्कबदी मावशी जी आहे तिचा एकमेव आधार होता महेश सिद्धिविनायक बिडवलकर हा आता तोच हयात नसल्यामुळे किंवा तिचा खून झाल्यामुळे तिला कोणाचाही आधार नाही आहे त्यामुळे शासनाने ती मुकाबधीर आहे तिला कोणाचाही आधार नाही ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तिचं पुनर्वसन कसं होईल किंवा तिला कशी मदत होईल या दृष्टीने प्रयत्न करावेत अशी आमची मागणी आहे त्याच्यामुळे तो मुख्य आरोपी आहे तो राजरोसपणे दोन रिव्हॉल्वर घेऊन फिरत होता संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि हा मागच्या पाच सहा वर्षापासून याच्याकडे रिव्हॉल्वर हो आहे पण आजपर्यंत पोलिसांनी त्याच्यावर कुठलीही कारवाई केलेली नाहीये मग त्या त्याच्याकडचे रिवॉल्वर जे आहेत ती जप्त करण्यात यावी अशी आमची मागणी आहे त्याप्रमाणे सिद्धिविनायक केसेस होत्या त्याच्यामध्ये कोर्टाकडून त्याला समन्स वॉरंट काढले जायचे मात्र ते समन्स वॉरंट का बजावणी व्हायचे नाही का बजावणी होत नव्हते पोलिस कुडाळ पोलीस का त्या गावामध्ये जाऊन सिद्धिविनायकची चौकशी करत नव्हते का पोलिसांतल्या काही लोकांना माहिती होते हे प्रकरण असा पण प्रश्न उपस्थित होतो त्याच्यामुळे असे कोण समजा पोलीस समजा असतील तर त्यांचीही चौकशी करण्यात यावी त्याच्यानंतर हा आरोपी आहे त्याला सात दिवस पोलीस कस्टडी झाली चार दिवस नंतर दिवस दिवस पैकी हा हॉस्पिटलला ऍडमिट होता मग त्यांनी तपास करण्यामध्ये कुठलंही सहकार्य केलं नाही याच्या याच्यापूर्वीच्या पण केसेस मध्ये पण हा असाच करायचा त्याच्यामुळे याला कोण मदत करत का म्हणजे पोलीस डिपार्टमेंट मधली काही माणसं मदत करतात का किंवा अजून काही लोक राजकीय लोक दबावामुळे हा जेलमध्ये राहत नाही काय अशी पण आमच्या मनामध्ये शंका निर्माण होते सिद्धेशिसाटकडे ज्या बंदुका आहेत आम्ही चौकशी ऑफिसला एवढी चौकशी केली तर त्याच्याकडे कुठलाही लायसन नाही आहे याचा अर्थ त्या आहे त्या त्याबाबतचे पुरावे काही साक्षीदार आहेत पण ते पुढे यायला तयार नाही कारण त्याची राजकीय दहशत आहे आणि हा दोन नंबर मधला इथला माफी आहे सिद्धेशिसाट हा मधला माफी आहे त्याच्यामुळे काही लोक पुढे येऊन पण ज्या लोकांना त्यांनी रि धाक दाखवला ती लोक सांगतायत पण ती समोर यायला तयार नाही